सर बघा तुम्ही, अक्षरशः हा तर रोड म्हणजे गडकरी साहेबांच्या स्वप्नातला रोड आहे. जे गडाला, माहूर गडाला जे 5 रोड जातात त्यापैकी हा एक रोड आहे आणि अक्षरशः हा रोड पूर्ण चिरून नैसर्गिक गवत उमटला आहे. फार दुरावस्था या रोडची होऊन गेली आहे आणि इतका बेकार रोड म्हणजे खूप बेकार रोड झालेला आहे.
दिवसभरात किती वाहन आहे?
याच्यावर आता सध्या तरी वाहनं वाहतूक बरीच आहे, परंतु आणखीन वाहतूक वाढणारी आहे. ज्यावेळेस वाहतूक वाढेल त्यावेळेस त्याची काय दुरवस्था होईल देव जाणे.
जागोजाग असंच आहे का?
बरेच जागी आहे, बरेच जागी. हा रोड जवळपास आहे ना, मला वाटते एक 150 किलोमीटरचा रोड आहे, अर्धापूर ते माहूरगड जाणारा. या 100 किलोमीटरच्या रोडमध्ये खूप दुरवस्था होऊन गेली या रोडची अशी.
या गडकरीच्या घरातल्याच यांच्या फॅक्टरी आहेत, त्या फॅक्टरीचं सिमेंट हे वापरतात आणि असलं बोगस काम चालू आहे. पहा, सगळं गुत्तेदाराच्या घशात आणि हे सगळं भारत सरकारवर कर्ज काढून चालू आहे. आणि वरतून काय तर या रोडचा टोलही घेत आहेत. हे एवढा टोल घेत आहेत की ते जेवढं डिझेल लागत नाही आपल्याला जायला.